काय
जी आपण आपण हा आरशात आपण
हो, मागे आरशात आपण येतोय, मागे आरशात आपण येतोय रे.
मग आता चालेल,
नाही नाही, चालेल चालेल. नको नको नको.
हात हात.
तुम्ही विचारणार आहात.
इथेच ठेव. इथंच ठेव ना. राहू दे, राहू दे, राहू दे. नाही, राहू दे.
हा ठीक आहे, बाजूला ठेवलं चालेल. हा हा, राहू दे राहू दे.
मी इथे राहू दे. काय मीच बोलायचंय का?
ओके.
रेडी?
येस.
येस. सो मालवणी जत्रेत आलो आणि हे खाल्लं नाही तर मग काय फायदा आहे, नाही का? सो त्यांनी मला विचारलं आधी आल्याला, मॅडम तुम्ही काय खाणार? तर मी त्यांना सांगितलं की मला चिकन हवंय, मला मटन हवंय, मला मासे हवेत. तर चिकन आणलेलं आहे, चिकन सुका, आणि हे मटणाची ग्रेव्ही आहे आणि पापलेट आणि तांदळाची भाकरी आणि हे कांदा. अमेझिंग. आणि मी आता जरा टेस्ट करून बघते. अमेझिंग, अमेझिंग, कमाल, खूपच कमाल आहे. थोडं जास्त स्पायसी नाही, मी स्पायसी गोष्टी खात नाही, पण हे अजिबात स्पायसी नाही आणि मस्त दिसते ते चणचणीत लाल लाल मस्त दिसते, पण स्पायसी नाही आहे. पण पापलेट ट्राय करूया.
फ्राय फिश. मी थोडंसं सांगते ना, थोडं थोडं फ्राय फिश.
वा, खूप फ्रेश आहे पापलेट, मस्त. सो प्लीज आता मला जेवू द्या. <laughs> बाय. ओके.